अमळनेर येथे CCI कापूस खरेदी केंद्रास अखेर मंजुरी मिळाली असून पिंपळे रस्त्यावरील लामा जीनमध्ये मंगळवार 25 नोव्हेंबर रोजी सकाळी केंद्राचा शुभारंभ होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी नियमांचे पालन करून कापूस विक्रीस आणावा असे आवाहन बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांनी केले आहे. अमळनेर येथे CCI कापूस खरेदी केंद्र नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी होती. शेतकऱ्यांना कापूस विकण्यासाठी परगावी जावे लागत होते. अमळनेर येथेच CCI कापूस खरेदी केंद्र सुरू व्हावे यासाठी बाजार समितीने शासनाकडे पाठपुरावा केला होता. बाजार समितीच्या प्रयत्नांना यश आले असून CCI कापूस खरेदी केंद्रास मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना त्यांचा कापूस आता हमीभावाने विक्री करता येणार आहे. शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन बाजार समितीचे सभापती अशोक पाटील, उपसभापती सुरेश पाटील व सचिव डॉक्टर उन्मेष कुमार राठोड यांनी केले आहे.
शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेला आपला कापूस CCI केंद्राचा विषय आपले नेते आदरणीय अनिल दादा, आपले खासदार आदरणीय स्मिताताई आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ यांच्या प्रयत्नातून दिनांक 25/11/2025 वार मंगळवार, स्थळ लांबाजिनी, पिंपळे रोड, अमळनेर या ठिकाणी या योजनेचा शुभारंभ होतोय. आज अमळनेरला CCI केंद्र सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये, बाजार समितीमध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, जे CCIने आपल्याला नियम ठरवून दिलेले आहेत, ज्या प्रतीचा माल त्यांना अपेक्षित आहे तोच माल आपण बुकिंग केलेल्या शेतकऱ्यांनी आणावा आणि स्लॉट बुकिंग नंतर आपण त्या ठिकाणी तेव्हाच माल आणावा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांची फजिती होणार नाही, त्यांचा हाल अपेष्टा होणार नाही, असं जाहीर आवाहन करतो आणि या CCI केंद्राचा आपण लाभ घ्यावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.
अमळनेर ही संतांची भूमी असून या भूमीच्या सेवेसाठी चारित्र्यसंपन्न, अभ्यासू आणि प्रामाणिक व्यक्तिमत्वच आवश्यक आहे. ही गुणवत्ता डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांच्यात पक्की आहे. त्यामुळे मतदार अमळनेर शहराचा लचका तोडणाऱ्या व्यक्तीला नगराध्यक्ष म्हणून मते देणार नाहीत असे माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी स्पष्ट केले आहे.
डॉक्टर बाविस्कर हे अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक 15चे रहिवासी आहेत. ते फक्त वैद्यकीय सेवेसाठी जळगावला स्थायिक झाले. विरोधक मात्र निवडणूक आली की विकासावर न बोलता हा बाहेरचा अन हा इथला असा मुद्दा बाहेर काढून जनतेची दिशाभूल करून स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. एकीकडे डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांच्या स्वच्छ प्रतिमेची विरोधकांनी धास्ती घेतली आहे, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमळनेरच्या विकासाला महत्त्वाचा निधी मिळणार आहे व शहरात विकासाचे नवे पर्व सुरू होणार आहे. त्यामुळे अमळनेरकरांनी डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांना विजयी करण्याचा निर्धार केला असल्याचे माजी आमदार चौधरी यांनी म्हटले आहे. नगर परिषद निवडणुकीमुळे वातावरण दिवसेंदिवस चांगलेच तापत असताना अमळनेर तालुका शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर यांना शहरात प्रचारादरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सामान्य कुटुंबातून मोठ्या संघर्षातून पुढे आलेले, पत्रकारितेच्या माध्यमातून अन्यायाला नेहमी धाडसाने वाचा फोडणारे आणि सर्वसामान्यांचा आवाज बनून अनेक वर्षे काम करणारे जितू ठाकूर यांना सर्व स्तरातून जोरदार प्रतिसाद मिळत आहे. शहरातील विविध भागात सुरू असलेल्या प्रचारादरम्यान जितू ठाकूर यांना नागरिकांचा स्वयंस्फूर्त, प्रचंड आणि सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे. नगर परिषद निवडणुकीत विरोधकांना संपूर्ण 36 जागांवर उमेदवारही उभे करता आले नसल्याने त्यांनी लढाई सुरू होण्याआधीच शरणागती पत्करली आहे. स्थानिक नेतृत्वावर जनतेचा विश्वास नसल्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा नंदुरबार पॅटर्नप्रमाणेच बाहेरचा उमेदवार शहरावर लादण्याचा प्रयत्न केला. मात्र अमळनेरची सुजाण व जागरूक जनता हे षडयंत्र हाणून पाडेल असा विश्वास माजी आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केला आहे. माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील, खासदार स्मिताताई वाघ व माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली अमळनेर शहराच्या विकासाची घोडदौड सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणजे शहराला 24 तास शुद्ध पाणी पुरवठा करणारी 197 कोटींची महत्त्वाकांक्षी योजना वेगाने पूर्णत्वाकडे जात आहे. या प्रकल्पामुळे शहराला 24 तास पाण्याची उपलब्धता होणार असून ही मोठी क्रांती ठरणार आहे. त्यामुळे लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार जितूभाऊ ठाकूर यांच्यासह तसेच सर्व उमेदवारांना जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे, म्हणून त्यांचा विजय निश्चितच मानला जात आहे.
अमळनेर मतदारसंघातील रस्ते विकासाला मोठी चालना देणारा ऐतिहासिक निर्णय नुकताच जाहीर झाला आहे. धार ते मारवड ते कळमसरे ते नीम या महत्त्वपूर्ण मार्गांसाठी तब्बल 10 कोटींचा विकास निधी मंजूर झाला असून या निधीतून रस्त्यांचे दर्जेदार, उच्च प्रतीचे व मानक दर्जानुसार काम करण्यात येणार आहे. यासाठी आमदार अनिल भाईदास पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. केंद्रीय रस्ते आणि पायाभूत सुविधा निधी अंतर्गत हा 10 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत बोळे ते मोंढाळे ते बहादरपूर ते अमळनेर ते मारवड ते कळमसरे ते नीम हा महत्त्वपूर्ण रस्ता समाविष्ट असून या मार्गाचे नूतनीकरण झाल्यानंतर संपूर्ण परिसराला दर्जेदार, सुरक्षित आणि जलद दळणवळणाचा लाभ मिळणार आहे. शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ अमळनेर शहरातील विविध प्रभागात आज माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी त्यांनी धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन मतदारांना केले. शहरातील माता भगिनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांचे औक्षण करून स्वागत करीत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देऊन सहभागी कार्यकर्ते धनुष्यबाणाला मतदान करण्याचे आवाहन करीत आहेत. समाजसेवेच्या माध्यमातून अमळनेर शहराचा विकासाचा राहिलेला अनुशेष भरून काढणार असल्याने शिवसेनेकडून उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला असल्याचे डॉक्टर बाविस्कर मतदारांना सांगत आहेत. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी उमेदवारी असून शहरात 8 ते 10 दिवसाआड होणारा पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी, शहरातील विविध भागातील रस्त्यांची समस्या सोडवण्यासाठी व इंदोर शहराच्या धर्तीवर आपले अमळनेर शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी आपण धनुष्यबाणाला मतदान करा असे आवाहन शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी केले. सदर प्रसंगी शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार अनिल महाजन, उज्ज्वला महाजन, अपूर्वा चौधरी, सरिता पवार, राजेंद्र यादव, माया लोहरे, सुयोग धनगर, पुष्पाभाई, कैलास भावसार, भाग्यश्री मराठे, कल्पना शर्मा, पंकज पंडित चौधरी, प्रवीण पाठक, ज्योती शेटे, नीता कांबळे, शेख नवीद, बहारे कृष्णा, सुनील भामरे यांसह उमेदवार कार्यकर्ते सहभागी झाले होते. जनतेने तीनदा नाकारले तरी परत फिरून येणाऱ्या माजी आमदारांना यंदा पुन्हा त्यांची जागा दाखवणार असून नगरपरिषद निवडणुकीत पुन्हा घरवापसी पक्की असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
नगर परिषद निवडणुकीत दुसऱ्यांच्या चारित्र्यावर बोलणाऱ्या माजी आमदारांनी आरशात पाहण्याची गरज आहे. अवैध धंद्यांतून आजवर कमाई करणारे व अनेकांना बरबादीच्या वाटेला लावणारे माजी आमदार आता नैतिकतेच्या बाता करीत आहेत. पावसाळी बेडकासारखे निवडणुकीच्या वेळी डराव डराव करणारे तसेच नंदुरबारहून अमळनेरात कधीतरी उगवणाऱ्या माजी आमदारांना 2 वेळा विधानसभेतून तर 1 वेळा पालिकेतून जनतेने नाकारले आहे. स्वतःचे समर्थक त्यांना टिकवता आले नसून पालिकेच्या पूर्ण जागांवर उमेदवारही त्यांना मिळाले नाहीत. डुप्लिकेट धंदे करणाऱ्यांना अमळनेरकर जनता यंदा पुन्हा त्यांची जागा दाखवणार असून रबर स्टॅम्प उमेदवाराचे पार्सलही परत जाणार असल्याचे भागवत पाटील यांनी यावेळी सांगितले. दरम्यान संत सखाराम महाराज साने गुरुजी यांचा वसा असलेल्या आपल्या अमळनेर शहराला गुंडगिरी मुक्त करून शहराचे सांस्कृतिक वैभव जपण्याचे आवाहन अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आले आहे. आमदार अनिल पाटील यांनी केलेल्या शाश्वत विकासाला जनतेने पुन्हा साथ द्यावी आणि नंदुरबारहून आलेल्या पार्सलला दुसऱ्यांदा दणका दिला आणि अमळनेरची अस्मिता जपण्याचा प्रयत्न केला. आमदार अनिल पाटील यांनी केलेल्या शाश्वत विकासाला जनतेने पुन्हा साथ देत नंदुरबारहून आलेल्या पार्सलला दुसऱ्यांदा दणका दिला आणि अमळनेरची अस्मिता जपण्याचा प्रयत्न केला. अमळनेर शहर एक परिवार असून आपला परिवार सुरक्षित ठेवायचा असेल तर योग्य व्यक्तींच्या हातात सत्ता देणे महत्त्वाचे आहे. केंद्रात खासदार स्मिता वाघ, राज्यात आमदार अनिल पाटील दोघेही सत्तेत सोबत आहेत. तसेच माजी आमदार साहेबराव पाटील यांचे शहराच्या विकासासाठी मार्गदर्शन मिळत असल्याने आपल्या हक्काचा व्यक्ती नगराध्यक्ष असल्यास जास्तीत जास्त निधीच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास साधता येईल. अमळनेर शहराला सांस्कृतिक सोबत शैक्षणिक वारसा आहे. अनेकदा विद्यार्थी दशेत मूल अवैध धंदे करणाऱ्यांना बळी पडतात, विविध व्यसनांच्या नादी लागतात. त्यामुळे आपली भविष्यातली पिढी सुरक्षित ठेवायची जर असेल तर गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांच्या हातात सत्ता न जाऊ देता शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी शहर विकास आघाडीलाच मतदान करण्याचे आवाहन यावेळी पदाधिकाऱ्यांनी केले.